संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सांगलीतील नागरी वस्तीत पाणी शिरले, पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रशासनाचे पथक तैनात, 20 कुटुंबे सुरक्षित स्थळी हलवली. सांगलीत कृष्णा नदीने 35 फुटांची पातळी ओलांडून इशारा पातळीकडे वाटचाल. सांगलीत कृष्णा नदीने 35 फुटाची पातळी ओलांडून इशारा पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. सांगली शहरातील पूरग्रस्त भागात प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट आणि इनामदार प्लॉट यासारख्या परिसरातील नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी सर्व यंत्रणा कामाला लागल्या आहेत. पूरस्थिती पाहता महापालिकेचे वैद्यकीय पथक, अग्निशमन दल, वीज मंडळ आणि पोलीस कर्मचारी या ठिकाणी तातडीने तैनात करण्यात आले आहेत. महापालिकेकडून वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 20 कुटुंबांना सुरक्षितपणे महापालिकेच्या निवारा केंद्रात हलवण्यात आले. पाण्याची पातळी अजून वाढण्याची शक्यता असल्याने अनेक नागरिक स्वतःहून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करत आहेत. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सर्व शासकीय विभाग समन्वयाने काम करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सांगली. सध्या सांगली महापालिका आपल्या याच्यामध्ये कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने सर्व ठिकाणी जिथं जिथं निवारा केंद्र उभारलेले आहेत अशा ठिकाणी पूर्ण वेळ 24 तास आपण वैद्यकीय सेवा उपलब्ध केलेली आहे. नागरिकांना इथल्या नम्र विनंती आहे की आपण आपले साहित्य व आम्ही जे महापालिकेने सोय केलेली सध्याची जे दोन ठिकाणं आहेत, एक रोटरी क्लब हॉल व एक मार्केट यार्डबद्दल सहकार भवन, या ठिकाणी आपली सर्व खाणे राहण्याची संपूर्ण व्यवस्था व आरोग्याची व्यवस्था केलेली आहे. तरी नागरिकांनी आपली स्वतःची पर्यायी व्यवस्था असलेल्या ठिकाणी किंवा महानगरपालिकेने सध्या केलेल्या दोन ठिकाणी व जसे जसे काही पाणी वाढत जाईल तसे तसे महापालिकेने वेगवेगळ्या ठिकाणी सोय केलेली आहे. या ठिकाणी आपण जाऊन आपण निवारा घ्यावा ही विनंती.
केलेले इथं इथं
इथं महानगरपालिकेचं आपलं जामवाडी आरोग्य केंद्र आहे. त्या आरोग्य केंद्रामार्फत इथं नेहमी दररोज सर्वेक्षण केलं जात आहे. तसेच नागरिकांना काय असतील आजारी तर त्यांना औषधोपचार दिले जात आहेत. तसेच प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पण औषध गोळ्या दिले जात आहेत.